नमस्कार, मी आहे देविदास खनपटे आणि तुम्ही पाहता आपला विदर्भ लाईव्ह. तेवीस तारखेला आपला विदर्भने एक बातमी दाखवल्यानंतर आज संबंधित विभाग खडबडून जागे झाले. डोणगाव ते शेलगाव या रस्त्यावर रस्त्याच्या कडा वाहून गेल्या होत्या. डोणगावपासून नजदीकच एक बंधारा आहे आणि त्या बंधाऱ्याच्या जवळ संपूर्ण कडा रस्त्याच्या वाहून गेल्या होत्या. ही बाब ही गंभीर बाब आपला विदर्भाच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या लक्षात आणून देण्याचं काम या ठिकाणी आपण केलं होतं. आज त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ दखल घेत त्या ठिकाणचे काम चालू झालेलं आहे. पाहूया.
डोणगाव ते शेलगाव दरम्यान असलेल्या बंधाऱ्याजवळील मुख्य रस्त्याच्या कडा मुसळधार पावसामुळे पूर्णपणे वाहून गेल्या असून या मार्गावर दररोज किरकोळ अपघात होत आहेत. रात्रीच्या वेळी दृश्यमानता कमी असल्यानं मोठ्या अपघाताचा धोका आणखीनच वाढलाय. आपला विदर्भ लाईव्हनं ही बातमी प्रकाशित करताच आणि राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष गोपाल आखाडे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका अध्यक्ष निंबा पांडव यांच्या पाठपुराव्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग अखेर खडबडून जागा झालाय. आज विभागानं त्या ठिकाणी तात्पुरती उपाययोजना राबवत रस्त्याच्या कडेला दुरुस्तीचं काम सुरू केलंय. सध्या तरी हा धोका काही प्रमाणात टळलेला असला तरी पावसाळ्यातील अशा दुर्लक्षित भागांकडे वेळेवर लक्ष देणं किती आवश्यक आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाचे आभार मानले असले तरी स्थायिक उपाययोजना राबवण्याची मागणी देखील जोर धरू लागली आहे. आपला विदर्भ live bureau report, Dongaon, Buldhana.